पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्राच्या प्रचारात. संभाजीनगर, नवी मुंबई, मुंबईत मोदींच्या सभा. अंतिम टप्प्यातील प्रचारासाठी भाजपकडून जोर. तर पंतप्रधान मोदींसह राहुल गांधीही आज महाराष्ट्रात. नांदेड आणि नंदुरबारमध्ये राहुल गांधींच्या प्रचार सभा. जोरदार वार पलटवार रंगणार. ठाकरे आणि मोदींच्या एकाच दिवशी संभाजीनगरमध्ये तोफा धडाडणार. दुपारी 2 वाजता मोदींची तर संध्याकाळी ठाकरेंची सभा. एकमेकांवर टीकेचे बाण सोडणार. sharad pawar आज पुणे पिंजून काढणार. पुण्यातील उमेदवारांच्या प्रचारासाठी पवारांचा जोर. पुण्यात बहुतांश ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढतीची रंगत. ajit pawar आणि सुप्रिया सुळे आज एकाच दिवशी नाशिकमध्ये. अजित पवारांच्या प्रचार सभा तर सुप्रिया सुळेही दादांना उत्तर देणार. फडणवीसांच्या प्रचारासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान मैदानात. आज नागपुरात सभा घेणार. प्रचारात भाजपकडून केंद्रीय नेत्यांची फौज. राज ठाकरे आज पुण्यात 2 सभा घेणार. स्वबळावरील मनसेचं महायुती आणि महाविकास आघाडीला आव्हान. राज ठाकरेंकडून राज्यभर दौरे. निलेश राणेंच्या शिंदेंच्या शिवसेनेतील प्रवेशानं माजी खासदार सुधीर सावंत नाराज. ठाकरेंच्या उपस्थितीत हाती शिवबंधन बांधलं. निवडणुकीआधी शिंदेंना धक्का.